आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. राज्यात एकीकडे लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे, तर दुसरीकडे नागपूरमध्ये खळबळजनक घटना घडली आहे. नागपूर जिल्ह्यातील शांतीनगर तुमान गावात तीन मृतदेह आढळले आहेत. एकाच परिवारातील पती, पत्नी, मुलगा अशा तिघांचा मृतदेहामध्ये मृतांमध्ये समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुक्यातील अरोली पोलीस स्टेशन हद्दीत ही घटना घडली आहे. शांतीनगर तुमान गावात इळपुंगटी हे कुटुंबीय राहत होते. आज सकाळी बराच वेळ झाला घरातील सदस्य काही बाहेर येत नव्हते. त्यामुळे शेजाऱ्यांनी घरात डोकावून पाहिले असता सर्वांना धक्का बसला. घरातील तिघांचे मृतदेह आढळून आले. पती श्रीनिवास इळपुंगटी वय अठ्ठावन्न, पत्नी पद्मालता इंग इळपुंगटी वय चोपन्न आणि मुलगा व्यंकट इळपुंगटी एकोणतीस यांचा संशयास्पद मृत्यू झाला आहे. श्रीनिवास यांचा मृतदेह बेडरूममध्ये आढळून आला, तर पत्नी पद्मालता आणि मुलगा व्यंकटचा मृतदेह दुसऱ्या खोलीत आढळून आला आहे. मृतांचा राईस मिलचा कौटुंबिक व्यवसाय आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतले असून शवविच्छेदनासाठी मृतदेह शासकीय रुग्णालयात पाठवले आहेत. एकाच कुटुंबातील तिघांनी आत्महत्या केली, कुणी हत्या केली याचा याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नागपूर.